नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपण मागे तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकला होता. जसं आपण SRT इथे मागे केळी होती आपली, केळीला पण आपण काही खोदलं नाही, काही नाही, काही नाही, ट्रॅक्टर नाही केलं, काही नाही केलं, तणनाशक मारून आपण या जागेवरच विघटन केलं. आणि आता आज रक्षाबंधनच्या दिवशी शुभमुहूर्तावर कांदा पेरणी चालू आहे, कांदा बियाणे पेरणी चालू आहे बेडवर, एका बेडवर 4 लाईन, एकदम मस्त पेरणी होते आहे, भुसभुशीत, हे नरम जागा एकदम, टोकन यंत्रणा आहे. रोप करायची गरज नाही, लागवडचा खर्च नाही, बायाच्या लागवडचा खर्च एकरी साधारण आमच्याकडे 6,000 ते 7,000 रुपये एकर लागवडचा खर्च चालू आहे. रोप करा, ते करा, ते काही करायची गरज नाही. उगवण झाल्यावर पण तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल. SRTने भरपूर खर्चाची बचत झाली. या दोन अडीच अंतर आता 1.5 फूट आहे. त्यावेळेस मशीन जेव्हा येईल त्यावेळेस या 1.5 फुटात 1 तास आणि साईडला बगलला 1 तास, म्हणजे 2 रोपातील अंतर 9 इंच, लाईनीतले 9 इंच होईल आणि 2 रोपातलं 5.5 इंच. अशी एक आहे SRT. आता येताना या दोघांच्या मध्ये मशीन चालेल, एक मशीन आणि एक मशीन एका साईडने चालेल. एक माणूस पुढे ओढतो आहे, एक माणूस मागे लाईनिंग पकडतो आहे मागे.
असं अंतर येत आहे. हे 9 इंच, हे 9 इंच, हे 9 इंच, हे 9 इंच. जय SRT की जय हो. नमस्कार.